लाडकी बहिण योजना लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट समोर आलेली आहे. बघा, बऱ्याच ताईंना वाटत होतं की हे 3 गॅस सिलेंडर आम्हाला कधी भेटणार आहे, त्याच्याबद्दलची एक मोठी अपडेट आली आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, खूप महत्त्वाची अपडेट असणार आहे. अन्नपूर्णा योजना महाराष्ट्र सरकारने ही मोठी योजना सुरू केलेली आहे. मागच्या वर्षी देखील 2024 मध्ये देखील सर्व ताईंना या ठिकाणी 3 गॅस सिलेंडर मोफत भेटलेले आहेत आणि या स्वरूपात 2025 मध्ये देखील तुम्हाला 3 गॅस सिलेंडरचे पैसे भेटणार आहेत, सबसिडी भेटणार आहेत. त्याच्यामुळे नेमके काय करायचं आहे सगळ्या गोष्टी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला मी गोष्ट सांगणार आहे ते म्हणजे कोणाला या ठिकाणी पैसे मिळणार आहेत, कोणाला कोणाला पैसे मिळणार आहेत, कोणत्या लाडक्या ताई या ठिकाणी पात्र असणार आहेत, कोणत्या महिला पात्र असणार आहेत, सगळ्या गोष्टी तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे किती गॅस तुम्हाला भेटणार आहेत, 3 गॅस तुम्हाला कधी भेटणार आहेत, कोणत्या टप्प्याटप्प्याने भेटणार आहेत, सगळ्या गोष्टी सांगणार आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, ह्या अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्ही पात्र आहेत का नाही हे कसं चेक करायचं सगळ्या गोष्टी सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ लवकरात लवकर या पाहत राहायचं आहे, कोणी थांबवायचं नाही. नंतर पात्रता काय असणार आहे, पात्रता म्हणजे तुम्ही या ठिकाणी कोणत्या कोणत्या ताई या ठिकाणी भरू शकतात, या ठिकाणी काय प्रोसेस काय असणार याची, अर्ज कसा करायचा आहे आणि मेन गोष्ट म्हणजे तुमचं वयाची अट काय आहे का, त्याच्यामध्ये उज्ज्वला योजनेचे तुम्ही फायदा घेतात का काय आहे का, कुटुंबात किती लोक असण्याला पाहिजेत, या सगळ्या गोष्टी पात्रता ज्या आहेत त्या पात्रता तुम्हाला मी सांगणार आहे. त्याच्यानंतर अर्ज कसा करायचा, कोठे करायचा, ऑनलाईन करायचा आहे, ऑफलाईन करायचा आहे, कुठे जाऊन भरायचा आहे, सगळ्या गोष्टी सांगणार आहेत. तर एक छोटा मी तुम्हाला प्रश्न विचारतोय, लाडक्या ताईंनो, कोणत्या कोणत्या ताईला या ठिकाणी गॅस सिलेंडरचे पैसे हवेत, या 3 गॅसचे मोफतचे पैसे कोणत्या कोणत्या ताईला हवेत, एकदा पटपट पट एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. म्हणजे सर्व ताईंना या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेसारखेच या गॅस योजनेचे देखील पैसे भेटणार आहेत. या योजनेचं नाव देखील तुम्हाला मी सांगणार आहे, सगळ्या गोष्टी सांगणार आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहत आहे. आणि पैसे केव्हा मिळणार आहेत, एका वर्षामध्ये किती पैसे भेटतात, केव्हा भेटतात आणि कशा स्वरूपात भेटतात, सर्व गोष्टी सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला सुरुवात करूया. या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा आपण बघणार आहोत ते म्हणजे तो ह्या योजना नेमकी काय आहे. बघा लक्षात घ्या, ही आहे लाडक्या बहीण योजनेसारखीच ही एक योजना आहे, पण ही केंद्र सरकारची योजना आहे. म्हणजे महाराष्ट्र सरकारच्या ह्या ठिकाणी सहयोगाने म्हणजे साह्याने ही योजना या ठिकाणी राबवली जाते. पण ही योजना आहे केंद्र सरकारची, म्हणजे सेंट्रल भारताच्या भारत लेवलला म्हणजे इंडिया लेवलला ही काय आहे योजना चालू झालेली आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, हिला अजून एकदा नाव पडलेलं आहे ते म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. जशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे त्याच स्वरूपात हिचं पण नाव पडलेलं आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना.
या अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला 3 गॅस सिलेंडर भेटत असतात. किती गॅस सिलेंडर? वर्षामध्ये 3 गॅस सिलेंडर या ठिकाणी भेटणार आहेत तुम्हाला. आता सुरुवात कशी झालेली आहे बघा, महाराष्ट्र शासनातर्फे याची सुरुवात आता या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे केंद्रात पण, सगळ्या दुसऱ्या राज्यात पण आहे आणि महाराष्ट्रात देखील याची आता सुरुवात झालेली आहे. विभाग म्हणजे <coughs> कोणत्या विभागात ही योजना मोडते, जसं की लाडकी बहीण योजना कशी महिला व बालविकास मंत्री बघा आदिती तटकरे यासारखं बोलत असतात त्याच्याबद्दल, त्याच स्वरूपात या अन्नपूर्णा योजनेचा विभाग कोणता आहे तर अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, या विभागाअंतर्गत तुम्हाला या योजनेचे पैसे मिळत असतात. तर आतापर्यंत बघितलं योजना कोणती कोणती आहे, अन्नपूर्णा योजना आहे, महाराष्ट्र सरकार या ठिकाणी योजना राबवत आहे आणि याचा विभाग आहे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग आहे. आणि उद्दिष्ट काय आहे तर महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे. म्हणजे स्त्रियांना बघा या ठिकाणी पहिल्या काळामध्ये मूल आणि चूल या ठिकाणी पाहावं लागत होतं, त्या स्वरूपात त्या ठिकाणी भरपूर या ठिकाणी प्रदूषण होत होतं. त्या प्रदूषण दूर करण्यासाठी, महिलांचं आरोग्य वाढवण्यासाठी, कारण त्या धुरामुळे भरपूर साऱ्या महिलांवर या ठिकाणी त्रास होत होता, वेगवेगळे आजार होत होते, त्याच्यामुळे या ठिकाणी महिलांचं आजार आरोग्यमान चांगलं सुधारावं म्हणून ही सुद्धा काय आहे योजना आणलेली आहे. आणि त्याचबरोबर महिलांना थोडंफार सक्षमीकरण म्हणजे थोडेफार पैसे पण भेटावेत म्हणून ही योजना या ठिकाणी सरकारने चालू केलेली आहे. आता आपण या ठिकाणी बघणार आहोत ते म्हणजे पात्रता काय आहे. एक थोड्या वरच्या लेवलला पात्रता सांगतो आणि नंतर डिटेल स्वरूपात पण पात्रता सांगतो. बघा, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेमध्ये पात्र असलेल्या सर्व लक्षात घ्या, उज्ज्वला योजनेमध्ये जर तुम्ही अकाउंट काढलेलं असेल, उज्ज्वला अकाउंट तुमच्याकडे असेल म्हणजे उज्ज्वला तर्फे तुम्ही जर पहिला गॅस घेतलेले असतील तर नक्कीच तुम्हाला ह्या योजनेत पण पैसे भेटणार आहेत, ही योजना पण तुमची चालू राहणार आहे. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं, तुमचं नाव सांगा, उज्ज्वला योजना तुम्ही घेतलेली आहे का, तुमच्या नावावर गॅस आहे का, एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं, तुमचं नाव सांगा या ठिकाणी, नंतर तुमचं जिल्हा सांगा आणि तुमच्या नावावर उज्ज्वलाचा अकाउंट आहे का नाही एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. नंतर बघा, जी लाडकी बहीण योजनामध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेत त्या सगळ्या महिला देखील या अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र आहे, त्याच्यामुळे सर्वांसाठी ही योजना आहे, तुम्ही पण याचा लाभ घेऊ शकतात. आता दुसरी गोष्ट राहिली ती म्हणजे ही जी योजना आहे त्याचा लाभ कसा आहे, अनुदान तुम्हाला कशा स्वरूपात भेटतं, तर लक्षात घ्या, दरवर्षी तुम्हाला प्रत्येक वर्षाला 3 गॅस सिलेंडर या ठिकाणी मोफत भेटणार आहेत. म्हणजे 3 गॅस सिलेंडर म्हणजे एक एक्झाम्पल घ्या, <coughs> मागच्या वेळेस जर बघितलं तर 830 रुपयाला काहीतरी एक सिलेंडर होतं, तर असे <coughs> 830 गुणिले 3 अशा स्वरूपाचे जवळजवळ 2500 रुपये तुम्हाला प्रत्येक वर्षाला या योजनेतर्फे भेटतात. त्याच्यामुळे कोणत्या कोणत्या ताईला ही योजना योजनेचा लाभ घ्यायचा मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अधिकृत संकेतस्थळ म्हणजे वेबसाईट वगैरे आहे का, ॲप आहे का, कुठे फॉर्म भरायचा आहे सगळं सांगणार आहे, काळजी करू नका. लक्षात घ्या, तुम्हाला फॉर्म कुठं भरायचा आहे ते पण सांगतो, नावावर कसं करायचं ते पण सांगतो आणि त्याच्यानंतर काही चुका तुम्ही करू नका त्याच्याबद्दल पण तुम्हाला मी सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. लक्षात घ्या, शासनाचा निर्णय काय झाला आहे, सरकारचा निर्णय या ठिकाणी काय झाला आहे बघा, लक्षात घ्या. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लाख लाभार्थ्यांना, म्हणजे आतापर्यंत 52 लाख लाभार्थी होते उज्ज्वला योजनेचे, तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पात्र लाभार्थीच्या कुटुंबांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर पुनर्भरण म्हणजे रिफिल करण्यात मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबविण्यात येणार आहे. तर पात्र लाभार्थ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. लक्षात घ्या, ही जी योजना आहे ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजने नावाने आहे आणि जे उज्ज्वला योजनेचे पहिले 52 लाख होत्या ताई, तर त्या सगळ्यांना पैसे या ठिकाणी भेटणार आहेत आणि वर्षामध्ये 3 गॅस सिलेंडर तुम्हाला याच्यामध्ये भेटणार आहे. तर तुम्हाला कुणाला ही योजनेमध्ये सहभागी व्हायचं आहे का, अर्ज करायचा आहे का, एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. लक्षात घ्या, आता या ठिकाणी तुम्हाला अर्ज जर करायचा असेल तर पात्रता तुम्हाला सांगतो काय पात्रता आहे. तर सगळ्यात पहिली पात्रता ही आहे की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी ही अर्जदार महिलाच्या नावावर असणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या जर नावावर गॅस सिलेंडर नसेल, गॅस तुमच्या नावावर नसेल तर तुम्हाला या ठिकाणी फायदा मिळणार नाही. बऱ्याच ताई म्हणतात की सर आम्हाला गॅसचे पैसे का नाही आले. बऱ्याच ताई म्हणतात की सर आम्ही आमच्या पतीच्या नावावर गॅस सिलेंडर आहे, आमच्या भावाच्या नावावर गॅस सिलेंडर आहे, आमच्या वडिलांच्या नावावर गॅस सिलेंडर, मग आम्हाला पैसे का नाही भेटत. लक्षात घ्या, सगळ्यात पहिली अट आहे, सगळ्यात पहिली पात्रता आहे तुमच्या नावावर या ठिकाणी गॅस सिलेंडर असेल तर आणि तरच तुम्हाला या ठिकाणी अन्नपूर्णा योजनेचे पैसे भेटणार आहेत. लाडक्या ताईंनो, सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवायची, तुमच्या नावावर काय करायचं आहे, गॅस सिलेंडर असायला पाहिजे. पुढची महत्त्वाची अट आहे ती म्हणजे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेतलेल्या लाभार्थी सदर योजनेस पात्र असतील. जर तुम्ही उज्ज्वला योजनेचा अगोदर पात्र असाल, त्याच्यामुळे तुम्हाला एक प्रश्न विचारला आहे, तुम्ही उज्ज्वला योजनेमध्ये सहभागी आहात का? उज्ज्वला योजनेचे पैसे तुम्ही उचलत असतील तर 100% याचे पण तुम्हाला पैसे भेटणार आहे. त्याच्यानंतर बघा पुढचं आहे, एका कुटुंबातील रेशन कार्डवर केवळ ह्या योजनेसाठी एकच लाभार्थी पात्र होणार. बघा लक्षात घ्या, म्हणजे एका कुटुंबातला एकच ताईला या ठिकाणी, एकाच महिलाने या ठिकाणी तुम्हाला काय भेटणार आहेत, ह्या 3 गॅस सिलेंडरचे पैसे भेटणार आहेत. नंतर महत्त्वाची अट आहे ती म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ केवळ 14.2 kg gas cylinder जोडणी असलेला लाभ देता येईल. म्हणजे जे घरगुती गॅस सिलेंडर असतात त्याच ताईंना फक्त या योजनेचा लाभ त्या ठिकाणी भेटणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो, सगळ्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये पटपट सांगायचं आहे, तुमचं जर या ठिकाणी काय असेल, उज्ज्वलाचा अकाउंट असेल 100% तुम्हाला पैसे भेटणार आहेत. त्याचबरोबर जर तुम्ही लाडक्या बहिणीचे जर पात्र असाल तरी पण तुम्हाला 3 गॅस सिलेंडरचे पैसे भेटणार आहेत. त्याच्यामुळे सर्व ताईंनी लवकरात लवकर जर तुमचा अकाउंट नसेल, अकाउंट काढून घ्यायचे, या योजनेला सहभागी व्हायचे. काही जरी अडचणी असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारायचं आहे. ज्या ज्या ताईंना या योजनेमध्ये भाग घ्यायचा आहे एकदा कमेंट बॉक्समध्ये मला सांगा नक्की.